ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनपटावर सध्या गाजत असलेला चित्रपट म्हणजेच छावा. बॉलिवूड अभिनेता विकी कौशल हा महाराजांच्या भूमिकेत दिसतो, तसेच रश्मी मंदाना या महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत आपल्याला दिसतात. चित्रपटाचं सर्वत्रच कौतुक होत असताना काही उणीवाही आपल्याला या चित्रपटामध्ये दिसतात. त्या कोणत्या आहेत हेच पाहूयात या आपल्या स्पेशल रिपोर्टमध्ये. तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. अखंड महाराष्ट्राचा अभिमान असणारे आपले छत्रपती संभाजी महाराज हे प्रतिभा संपन्न छत्रपती, उत्तम साहित्यिक आणि संस्कृतचे उत्तम जाणकारही होते. संभाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला होता. तसेच नायिका भेद, नखशिख आणि सातसतक हे ब्रजभाषेतील ग्रंथ लिहिले. या महान छत्रपतींना अनेक भाषा बोलता आणि लिहिताही येत होत्या. स्वराज्याचे हे दुसरे छत्रपती मराठीसह संस्कृत, फारसी, उर्दू, अरबी, ब्रज, इंग्रजी अशा अनेक भाषांचे जाणकार होते. पण हे काहीच या चित्रपटात दाखवण्यात आलेलं नाही. या साहित्याचा उल्लेख असता तर त्यांच्या व्यक्तिमत्वात भर पडली असती, पण चित्रपटामध्ये या कशाचाच साधा उल्लेखही केलेला नाही. महाराजांची हुशारी, बुद्धिमत्ता, अभ्यास याचा देखील चित्रपटात समावेश असायला हवा होता असं राहून राहून वाटतं. दुसरा मुद्दा म्हणजे त्यांची शरीरयष्टी तसेच व्यायाम. त्यांची शरीरयष्टी अगदी पिळदार आणि कसलेली होती. अतिशय काटेकोरपणे व्यायामाचाही अभ्यास असणारा राजा म्हणून अनेक ग्रंथ आणि पुस्तकात उल्लेख आहे. त्याचीही कमतरता या चित्रपटात आढळते. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात असणारे स्वराज्यातील काही मंडळी म्हणजेच अण्णाजी पंत, सोमाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस इत्यादींचा मृत्यूदंड खूप चटदिशी आवरता घेतला गेला असं वाटलं. स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्यांचा अंत अजून भयानक झाला होता, कारण त्या काळचा तो सर्वात भयानक गुन्हा होता. पण चित्रपटात खूपच पटकन फक्त हत्ती दाखवून ते आवर्त घेतलं गेलं असं जाणवलं. या उलट स्वराज्य रक्षक आपले महाराज यांचे औरंगजेबाने कसे हाल केले, कसा छळ केला हे अधिक रंजकतेनं दाखवलं गेलेलं आहे. महाराज जेव्हा कैदेत होते तेव्हा 2-3 वेळेला महाराजांना सोडवण्याचा प्रयत्नही मराठ्यांनी केला होता. तसेच महाराणी येसुबाईंनीही काही प्रयत्न केले होते, ते कुठेच दाखवले गेलेले नाही आहेत.
यातून मराठे महाराजांचे हाल आणि छळ फक्त भ्याडसारखे बघत राहिले असं चित्र दाखवण्यात आलेलं आहे. परंतु इतिहास अर्धवट दाखवून दिशाभूल करणं किती अयोग्य आहे हे निर्मात्यांच्या लक्षात आलं नसेल का? 5 लाख मुस्लिम सैन्य आणि औरंगजेब यांची क्रूरता आणि महाराजांचे छळ हाल हे हायलाईट करून निर्मात्यांना नक्की काय साध्य केलं असेल असा प्रश्न पडतोय. महाराजांचं कर्तृत्व, व्यक्तिमत्व, धाडस, हुशारी, स्वराज्यासाठी दिलेलं योगदान हे या सर्वांपेक्षा कितीतरी मोठं आहे आणि तरीही या गुणांना डावलून फक्त TRPसाठी मराठी मनाला वेदना देणारा चित्रपट बनवून निर्मात्यांनी फक्त TRPसाठी हा बनवलाय असं लक्षात येत आहे. महाराष्ट्रातील खऱ्या मराठी रक्ताला याची टोचणी नक्कीच लागलेली असणार आहे. आपण एखाद्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाचं आणि तेही प्रत्येक मराठी मनावर राज्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाचं चित्रण करतोय तेव्हा त्या व्यक्तिमत्वाचं सकारात्मक बाजू आणि कर्तृत्ववान बाजू ही अधिक आहे ती मांडणं आवश्यक आहे असं निर्मात्यांना वाटलं नसेल का? त्यांची हाल अपेष्टा दाखवून इतिहासाची नको ती बाजू म्हणजेच आपली दुखरी नस पकडून TRPसाठी अर्धवट इतिहास दाखवणे अयोग्यच आहे. हा चित्रपट नक्कीच TRPचे उच्चांक गाठेल किंवा बॉक्स ऑफिसवर मोठी कमाई करेल, पण नव्या पिढीला पूर्ण इतिहास माहीत किंवा व्यवस्थित तो इतिहास त्यांच्यापुढं मांडून त्यांच्या ऐतिहासिक ज्ञानामध्ये भर पाडणं ही निर्मात्यांची जबाबदारी नाही का, असा एकंदरीतच प्रश्न पडतोय.